तर सध्या मुरली भाऊ आपले गेलेले आहेत. सध्या त्यांच्या रानामध्ये फेरफटका मारण्यासाठी सध्या आम्ही आलेलो आहोत. माझ्यासोबत आला विघ्नेश. हा बघा विघ्नेश काय करतोय, काय करतोय? चला पुढं, चल इकडे इकडे चल पुढं, हळूहळू पडशील.
एवढंच येतं त्यांचं.
हो हळूहळू जायचं आहे का, पडला असतास. तर आत्ताच आपण एका मित्राला म्हणजेच धनंजयला फोन केला होता की रानामध्ये आपलं बसायला ये थोडा वेळ आणि येताना थोडेसे वडापाव घेऊन ये. बघूयात आता तो वडापाव घेऊन येतोय का नाही. म्हणलंय 10 मिनिटात येतो, पण बघूयात, वाट बघूयात त्याची 10 मिनटं. तर सध्या जरा थोडंसं ऊन लागते, त्यामुळं जरा बसलो इथं सावलीला.
10 मिनिट.
बस रे बाळा, बसला का? करमतंय का? <laughs> हाय कर, हाय हाय.
नमस्कार.
तर हे आहे आपल्या मुरली भाऊचं घर आणि हा त्याच्या गायींचा गोठा आहे आणि हा मुक्त संचारासाठी एवढं त्यांनी असं जाळी मारलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हे वरती थोडं गायांना सावलीसाठी शेड केले आणि हे त्याची शेती इथे बाजूला आजूबाजूला पाहू शकता तुम्ही. तर विघ्नेश भाऊला आपल्या ताण लागली होती, त्यामुळं मुरलीने पाणी आणले. या साहेब या, पेलं का पाणी, पेलं का? हां. तर थोडंसं आता कोथिंबीरीला पाणी द्यायचं असं मुरली भाऊचं म्हणणं आहे. तर जाऊयात आपण, थोडंसं पाणी कसं देतोय ते बघूयात. विघ्नेशला त्यांनी घेतलंय कडेवर आणि हे पाण्याची बाटली मला दिली सांभाळायला. का तर वडापाव यायचेत ना आपले पार्सल, बघूयात किती वेळ लावतोय भाऊ. तर ही अशी मका आहे, हे बघू शकता, संपूर्ण अशी कोथिंबीर लावलेली आहे आणि ह्याला थोडंसं पाणी देण्यासाठी तो मुरली गेला इकडे, आत्ता मोटर चालू करण्यासाठी गेला आहे. सो येईलच आता 5-10 मिनिटात, बघूयात. आणि हे बघू शकता, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो जवळपास 15 ते 20 मिनिटानंतर आलेला आहे. हे बघू शकता वडापाव पण आलेले आहेत. खूपच पुण्य लागणार आहे पोराला. सर काय म्हणताय मग, कसं काय
पैसे देतेस ना?
पैसे द्यायचे का? काय बोलला पोरगा, खायच्या आधीच पैसे मागतोय. हे बघू शकता, सध्या ब्लॉग बनवते मुरली लाळे यांचे कष्ट.
व्हिडिओ शूट करताय.
<laughs>
दादा येळा पडले तिथं.
दादा त्यांनीच पाडलाय. तर हे बघू शकता, बघू शकता का?
कोथिंबीरचा प्लॉट बघू शकता तुम्ही,
बरं बरं ठीक आहे.
कोथिंबीर आणि मेथीचा.
जे भावने वडापाव आले तर आता आपण त्याचा आनंद घेऊयात, बघण्याचा नाही खाण्याचा. तर सध्या आपण एवढी पोरं आहे तिथं. मिस you Surya Lokhotya, Akshay Adke आणि इरफान सय्यद ऑल्सो. विघ्नेशला पाण्याची बाटली आणायला लावली ह्या ह्या पोराने. ह्या अतिशय उत्कृष्ट झालेला वडापाव असं म्हणणारा मुरली लाळे कमी वेळात खूप फेमस झाला आहे.
खाली ठेव, खाली ठेव, पडू दे.
हे यार खा की वडापाव,
दर दर खा दोन्ही हाताने. मी व्हिडिओ
मांडी घालून बस. अतिशय उत्कृष्ट झालेला वडापाव आहे ना.
उलटा धरला आहे. थोडं तिकड पाहिजे ना.
मुरली भाऊ इथे जरा कोथिंबीर तोडण्यासाठी गेलेले आहेत. हे लवकर ये रे. हे झालं का वडापाव खाऊन तुझा? खा लवकर.
तो तुझा आता बसलेला.
धनंजय काका का तो येतोय जरा, गेलाय 2 मिनटं येईल फिरायला.
हा. कुठं?
तो वडापावचा कागद फेकून द्यायला गेलता, येईल आता. भाजीवाला कुठे काय करतोय भाजीवाला?
कुठे बा?
झाला का वडापाव खाऊन? खा लवकर, जायचंय आपल्याला,
टोटो.
जाऊ कुठेतरी. तर सध्या मेथीची भाजी काढण्याचं काम सुरू आहे,
आजीला मम्मी.
हे बघू शकता. मासा पकडतोय किती का गळ लावला का?
हा. लावला की.
बघ बघ मासा बिसा नाही तर मगर यायची. जवळपास मित्रांनो 2 तास आम्ही रानामध्ये मस्तपैकी एन्जॉय केलाय. धनंजय पुढं, आणि हे बघू शकता शेती, इथं मेथीची भाजी आणि पलीकडं कोथिंबीर लावलेली आहे. जवळपास 6:15 वाजलेत, आता घरी निघायचा वेळ झालेली आहे, कारण अंधार पडण्याच्या मार्गावर आहे. सो जाऊयात मित्रांनो घरी. चला, काय पाहिजे?
माझा पत्ता आहे.
मासा पकडायचा आहे.
होय ते, होय ते.